आज नरकचतुर्दशी राजकीय नेत्यांनी आता नरकासुरावरूनही राजकारण सुरू केलंय. संजय राऊतांनी एकनाथ शिंदे आणि नरकासुराची तुलना केली आहे, तर एकनाथ शिंदेंनी भाऊबंदकी म्हणत ठाकरे बंधूंना डिवचलंय. शिंदे आणि ठाकरेंमध्ये जुंपलेली असतानाच भाजपनं सुद्धा ठाकरेंना एक सल्ला दिलाय. भाऊबंदकी व्हायचे होऊ द्यायची नसेल तर राज ठाकरेंकडे नेतृत्व द्या असा सल्ला भाजपनं दिलाय. पाहुयात भाऊबंदकीवरून नेमकं काय राजकारण रंगलंय.
उद्धव राज ठाकरे दिवाळीच्या मुहूर्तावर पुन्हा एकत्र आले आणि दिवाळीमध्ये राजकारणासाठी नवी संधी मिळाली. दोन भावांच्या एकत्र येण्याच्या या घडामोडींची तुलना एकनाथ शिंदेंनी भाऊबंदकी या नाटकाशी केली आहे. शिंदे म्हणाले, पूर्वी भाऊबंदकी हे नाटक गाजलं होतं, मात्र आता राज्यामध्ये मनोमिलन नाटक सुरू झालंय. त्यावर राऊतांनी एकनाथ शिंदेंना अनेक प्रश्न विचारले. भाऊबंदकी नाटकाचा लेखक तरी शिंदेंना माहितीये का, असा राऊतांनी सवाल केलाय.
पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाटक नाट्य मंदिराचाच कार्यक्रम आहे.
एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसतं, त्यांना मराठी वाचता येतं असं दिसतं. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? त्यांना विचारा, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? हे नाटक कोणत्या साली आलं? हे नाटक आपण पाहिलं का?
राऊत काय राऊत दुसरं काय बोलू शकत नाही. तर राऊतांना त्याच्या राऊतांना फक्त मी काल सुद्धा सांगितलं होतं, तुमची भाऊबंदकी आहे का तुम्ही भाऊभाऊ एका एकत्र आहात काय ह्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण शेवटी विचार एकमेकांची टोकाची भूमिका ह्याच्यापूर्वी तुम्ही कुठल्या मुद्द्यावर घेतली होती, आता ते सगळे मुद्दे विसरून राज ठाकरे साहेब म्हणा म्हणजे राजाला देण्यापेक्षा शिंदे साहेबांना धडकी भरली हे म्हणण्यापेक्षा एकदाच दोन हजार बावीसला आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदार एकत्र आले तेव्हा जी तुम्हाला हपका बसलाय त्यातनं अजून तुम्ही सावरलेला नाही.
शिंदे आणि ठाकरेंच्या या भांडणात भाजपनंही उडी घेतलीय. भाऊबंदकी मिटवायची असेल तर राज ठाकरेंकडे शिवसेनेचं नेतृत्व द्या असा सल्ला भाजपनं दिलाय.
जर का तुम्हाला शिवसेना भवन ऐक्याचं प्रतीक करायचं असेल तर जे मनसैनिक हिंदुत्वासाठी लढतात, जे राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे चालवण्याचं काम करतायत, त्या सन्माननीय राज ठाकरे यांच्याकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादाचा वारसा द्या, त्यांना पक्षप्रमुख म्हणून घोषित करा, तरच खऱ्या अर्थानं शिवसेना भवन हे ऐक्याचं प्रतीक म्हणून सिद्ध होईल.
नरक चतुर्दशी निमित्तही शिंदेंची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात आरोप प्रत्यारोप रंगले.
नरक चतुर्थी आहे.
नरकासुराचा जन्म कुठे झाला? गुवाहाटीला झाला. नरकासुराचं मूळ स्थान गुवाहाटी. त्याच्यामुळे हे जे नरकासूर इकडले आहे, जे गुवाहाटीला जाऊन पूजा करतात त्या नरकासुराची, बरं का, तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना. आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही.
थोडंसं अभ्यास करून बोललं पाहिजे. खरं तर आज नरकासुराची जयंती आहे असा दावा संजय राऊत यांनी केला. संजय राऊत, थोडासा अभ्यास करा. आज नरकासुराची जयंती नाही, तर आज श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. जयंती आणि वध याच्यामध्ये फरक असतो, याची साधी माहिती सुद्धा पगारी नेते संजय राऊत यांना नाहीये. आणि तुमच्या माहितीसाठी जनता जनार्दन रूपी श्रीकृष्णानं विधानसभेला तुमच्या अहंकारासुराचा वध केला होता.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे चार महिन्यात सात वेळा भेटलेत, मात्र अजूनही दोघांनी युती संदर्भात अधिकृत घोषणा केलेली नाही. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढतील अशी घोषणा संजय राऊत यांनी केली आहे. दोन हजार पाच मध्ये भाऊबंदकी ते दोन हजार पंचवीस मध्ये मनोमिलन असा ठाकरे बंधूंचा प्रवास राहिलाय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणूक या ठाकरे बंधूंभोवतीच फिरणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.